हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथे 38 साईजच्या कटोरी ब्लाऊज आहे त्याची कटिंग पाहणार आहोत कापडावरती. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा मी अस्तर घेतलेलं आहे, लांब आहे त्याच्यासाठी मी 1 मीटर अस्तर इथं घेतलेलं आहे. आता इथं बघा खालच्या साईडला एक लाईन ओढून घेऊया, म्हणजे अस्तर जरी आपला खालीवर असेल तर ते माप टाकताना आपल्याला व्यवस्थित लक्षात राहील. तर हे बघा या पद्धतीने एक व्यवस्थित लाईन ओढून घेतली मी. त्याच्यानंतर इथे आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची असेल, ब्लाऊजवरनं तुम्ही माप घेतलं असेल तर त्याच्यात 1 इंच ॲड करून इथं ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर इथं बघा आता जिथं लाईन ओढली आपण तिथून या पद्धतीने ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर इथं 14.5 इंच मी ब्लाऊजची उंची घेते. तर इथं बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर 5.5 इंच इथं शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर हे साईजनुसार असतं शोल्डरचं मापसुद्धा. त्याच्यानंतर जिथे आपण शोल्डर मोजलं तिथं आपली उंची घेतलेली आहे ती व्यवस्थित आहे की नाही ते चेक करायची. त्याच्यानंतर बघा मुंडा आहे तो इथं 6 इंच घेतला आहे मी. तर साईज मोठी जर राहिली तर मुंडा आपण इथं 6 इंच घ्यायचा आहे. तर या पद्धतीने इथं आता जोडून घेऊया आपण. त्याच्यानंतर बघा इथं आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला. तर बघा इथं 9.5 इंच छातीचा चौथा भाग होतो. तर हे बघा या पद्धतीने 9.5 इंचावरती एक मार्किंग करूया. त्याच्यानंतर बघा पुढे आपल्याला मार्जिन 1.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. तर इथं बघा जे मार्जिन घेतलेलं आहे 1.5 इंच ते तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, म्हणजे 2 इंचसुद्धा इथं घेऊ शकता. तर या पद्धतीने वरती बघा 9.5 इंच आणि 1.5 इंच मिळून 11 इंच झाले. तर खालच्या साईडलासुद्धा मी तेवढेच टाकले, कारण आपले पाठीमागचे टक्स राहतात त्याच्यासाठी. आता इथं बघा आपल्याला मुंड्याचा इथं आकार द्यायचा आहे. तर पाठीमागचा मुंडा इथं आपल्याला 1.5 इंचावरती घ्यायचा आहे आणि एक लाईन ओढून घ्यायची बघा व्यवस्थित. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आणि मुंडा जेवढा असेल त्याचं सेंटर काढायचा. आता इथं 6 इंचाचा मुंडा होता तर 3 इंच मी इथं मार्किंग केलं आणि बघा इथे 9.5 इंच आपलं तिथं पॉईंट घेतलेला आहे. तर पाठीमागचा मुंडा आहे तो त्याचा आकार आपल्याला या पद्धतीने देऊन द्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने इथं पाठीमागचा मुंड्याचा इथं आपण आकार देऊन दिला. त्याच्यानंतर बघा गळा रुंदी इथं मी 2.5 इंच घेतली आहे. त्याच्यानंतर इथं बघा पाठीमागचा जो गळा आहे तो इथं 9 इंच घ्यायचा आहे. हे बघा 9 इंच गळा होता या ब्लाऊजचा. आता तसं तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही ब्लाऊजवरनं माप घेऊन खालच्या साईडला जर आपलं पाठ जेवढी असेल तेवढी तुम्ही इथं घेऊन मार्किंग करू शकता. आता इथं जेवढी गळा रुंदी वरती घेतली आपण शोल्डरच्या बाजूला तेवढीच आपल्याला खालच्या साईडला सुद्धा घ्यायची आहे. आणि या पद्धतीने सिंपल असा गोलगळा आहे त्याचे शेप देऊन द्यायचा आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने. तर तुम्हाला जर जमत नसेल तर 1 इंचावरती मार्किंग करायची आणि या पद्धतीने व्यवस्थित हा आकार काढून घ्यायचा आहे.
जसं तुम्हाला जमत असेल तसं तसं. आता इथे बघा आपण कटिंग करून घेऊया पाठीमागच्या भागाची, कारण पुढचे पार्टसुद्धा आपल्याला कटिंग करायचे आहे त्याच्यासाठी. तर सर्वात पहिले इथं मी पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं कट करून घेते. तर हे बघा जेवढे आपण इथं खडूची मार्किंग दिसते तेवढंच आपल्याला इथं कट करायचं आहे, कारण आपण मार्जिनसहित ते इथं घेतलेलं आहे म्हणून. तर इथं बघा आता ब्लाऊज आपण खालच्या साईडला एक्स्ट्रा पट्टीवर मार्किंग केलं होतं तेवढं राहू दिलं मी, ते नंतर कट करता येणार आहे. आता इथं बघा आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे, त्याच्यासाठी अस्तर आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आता इथं बघा खालच्या साईडला ओपन बाजू आहे, काठ आहेत खालच्या साईडला बघा या पद्धतीने, तर ते मी खालच्या साईडला घेतलेले आहे आणि खालीवर होते त्याच्यासाठी व्यवस्थित त्यांना या पद्धतीने सेट करून घ्यायचे, म्हणजे खालचा कापड आणि वरचा कापड आहे तो व्यवस्थित एकमेकांवरती ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला कापडाची 4 पदरी घडी टाकून घ्यायची इथं. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित 4 पदरी घडी टाकायची आहे. आता छातीची घडी आपण 11 इंच घेतली होती, म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच असं 11 इंच होतात. तर इथं बाहीची घडी घेताना आपल्याला 1 इंच मायनस करून घ्यायचं आहे, म्हणजेच की 10 इंचाची इथं आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. तर कापड तेवढंच इथं ठेवायचं आहे व्यवस्थित. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्यायचं, जिथं 10 इंच येईल त्या पद्धतीने व्यवस्थित कापड आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर हे बघा आता बघा या साईडला बंद बाजू आहे, या साईडला ओपन बाजू आहे. तर आपल्याला बंद बाजूकडून बाहीची लांबी आहे, म्हणजे तुम्ही जेवढी बाही लांब घेणार आहात तेवढी तिथं त्या साईडला त्याची मार्किंग करायची आहे. तर मी दोघं साईडला 8 इंच इथं बाहीची मार्किंग केली लांबीची आणि त्याच्यानंतर अशी एक लाईन ओढून घेतली. आता इथं बघा आकार देण्यासाठी इथे तुम्ही 2.5 इंचावर सुद्धा देऊ शकता आणि 3 इंचावर सुद्धा देऊ शकता इथं, कारण साईज मोठी आहे आणि हात मोठे राहतात, तब्येत राहते त्याच्यासाठी. तर या पद्धतीने एक तिरकस लाईन ओढून घ्यायची. आतल्या साईडला 2 इंचावरती मार्किंग केली आणि अशी तिरकस लाईन ओढून घेतली. आता इथं बघा 2-2 इंचावरती आपल्याला 3 मार्किंग करायची आहेत. तर हे बघा या पद्धतीने 2-2 इंचावरती 3 मार्किंग करायची आहे. तर तुमची जर बाही शिवताना कमी पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करून शिवून पहा, तुमची बाही म्हणजे शिवताना कमी पडणार नाही आणि उरणारही नाही, व्यवस्थित बसते. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला खालचा जो मुंडा आहे म्हणजे पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो या पद्धतीने देऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता खालच्या साईडला इथं दंडघेरचं माप घ्यायचं आहे. तर ब्लाऊजवरनं जर तुम्ही माप घेतलं असेल तर तेवढंच टाकायचं इथं 6 इंच आणि मार्जिनचं 2 इंच घ्यायचं आणि अंगावरनं माप घेतलं असेल तर दंडघेरच्या निम्मे घ्यायचं. आता जेवढं असेल तेवढं त्याच्यातून तुम्ही निम्मे घ्यायचे आणि त्याच्यात 1.5 इंच मार्जिन ॲड करायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने मी इथं वरचा जो आकार आहे बाहीचा तो इथं कट करून घेते. त्याच्यानंतर तिरकस आपण इथं लाईन ओढून घेतली होती मार्जिनची, तीसुद्धा इथं आपल्याला कट करायची आहे.
हे बघा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आता बाही ओपन करायची, त्याच्यानंतरच आपल्याला जो पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो इथं कट करायचा आहे. तर इथं बघा या पद्धतीने मी इथं कट करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं आता साईड पार्ट काढायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने. तर हे बघा मी पॅटर्न जे आहे ते या पद्धतीने तयार करून ठेवले. म्हणजे आपण डफ वगैरे वाजवतो त्याचा कागद आहे हा, तर पाण्याने पण खराब होत नाही आणि तुटत पण नाही. तर या पद्धतीने मी सगळ्या साईजचे तयार करून ठेवलेले आहे. तर आता बघा इथं आपल्याला प्रत्येक वेळेस काय होतं की आपण पेपर पॅटर्न तयार करायला कंटाळा करतो किंवा घडी घडी तेच तेच काम करायलासुद्धा आपल्याला कंटाळवाणे वाटतं. त्यासाठी बघा या पद्धतीने तुमच्याजवळ जर तयार पॅटर्न असेल तर या पद्धतीने ठेवायचं आणि वरच्या साईडला आपण खालच्या साईडला जी योगपट्टी काढतो तर तिच्यासाठी आपल्याला वरच्या साईडला शोल्डरच्या तिथं 2 इंच वरती टेप सोडायचा आणि तुम्ही ब्लाऊजची जेवढी उंची घेतलेली असेल पाठीमागचा भाग काढताना तेवढं इथं पॅटर्न काढताना एक्स्ट्रा इथं उंची वाढवायची साईड पार्टची. तर हे बघा एक्स्ट्राचं इथं मी वाढवून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि आता आपण जेवढं इथं मार्जिन केलेलं आहे तेवढं इथं कट करून घ्यायचं आहे. पेपर पॅटर्न तयार करताना 2.5 इंच आणि 2 इंचाची इथं क्रॉसपट्टी राहते. तर त्याचनुसार मी इथं वरती बघा वरच्या साईडला शोल्डरच्या तिथे 2 इंच टेप सोडला आणि इथं साईड पार्टची उंची वाढवून घेतली. तर त्याच पद्धतीने आपल्याला कोणत्याही साईजचं जर आता तुम्ही दुसऱ्या साईजचं काढून ठेवलं असेल, म्हणजे उंची जास्त असेल किंवा कमी असेल त्या साईड पार्टची, तर साईजची, तर तुम्ही दुसऱ्या साईडसाठी काढताना पेपर पॅटर्न न काढता तुम्ही ते पॅटर्न यूज करू शकता. तर या पद्धतीने टेप सोडायचा आणि ब्लाऊजची उंची आपल्याला इथं ॲडजस्ट करता येते. तर आता बघा इथं आपल्याला कटोरी ठेवायची आहे. तर इथं आपण साईड पार्ट कट केलं तर ते कट केलं ते उंची आणि कटोरीची उंची आहे ती सेम आहे. तर आपल्याला साईड पार्ट आणि कटोरीमध्ये बघा अर्धा इंचाचा गॅप पाहिजे असतो, म्हणजे कटोरी आहे ती साईड पार्टपेक्षा अर्धा इंच जास्तच पाहिजे असते. आता ती कशी ठेवायची तर इथे बघा मी तिरकस असं मोजून पाहिलं, म्हणजे ओढून पाहिला कापड तर ओढला जातोय तो कापड. तर या पद्धतीने मी ओढून तिथं मी या पद्धतीने कटोरी ठेवलेली आहे. आणि इथं बघा अर्धा इंच एक्स्ट्राची मी इथं कटोरी वाढवून घेणार आहे. तर या साईडला हे बघा जिथं आपण जॉईंट करतो साईड पार्टसोबत त्या साईडला आपल्याला अर्धा इंच कटोरी वाढवून घ्यायची. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित इथं आखून घेतलं. आता आपण इथं कट करून घेऊया. हे बघा, तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाफार जरी समजला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून द्या. तर या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे बघा.
त्याच्यानंतर एक्स्ट्राचं इथं दिसतंय ते सुद्धा कट करायचं आहे. आणि खालच्या साईडला आपण जे टक्स घेतो तर ते दोघं एकमेकांवरती ठेवायचे या पद्धतीने आणि एक्स्ट्राचं असेल ते इथे आपण कट करून घेऊया, जेणेकरून काय होईल की आपली कटोरी जी आहे ते एकदम व्यवस्थित येणार आहे इथं. तर हे पहा, या साईड पार्टसोबत आपण इथं चेक करून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, साईड पार्टपेक्षा कटोरी जी आहे ती अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे आपण. आता आपल्याला इथं योगपट्टी काढायची आहे, क्रॉसपट्टी. तर पेपर पॅटर्न तयार करताना 2.5 इंच आणि 2 इंचाची घ्यायची आणि जेव्हा कापडावरती काढतो आपण तेव्हा 3.5 आणि 3 घ्यायची. तर हे बघा या पद्धतीने मी, आणि तुम्हाला जर जोडताना क्रॉसपट्टी कमी पडत असेल ब्लाऊज शिवताना तर तुम्ही काय करायचे, छातीच्या घडीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ती मापाची भेटून जाईल. तर आता आपण अस्तर कटिंग केलं तेच ठेवून आपल्याला ब्लाऊज पीसवर कटिंग करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. काही समजलं नसेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे तो सुद्धा नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.